नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या इथे शाळेमध्ये मुलांनी खाऊचे स्टॉल लावले आहेत, तर ते आम्ही बघण्यासाठी गेलो होतो. तर तुमच्याबरोबर मी ते तो व्हिडिओ शेअर करते. तर चला आपण बघूया की मुलींनी काय काय पदार्थ विकण्यासाठी आणले आहेत. तर इथे माझी मुलगी हट्ट करत होती, तिला पहिला पॅटीस खायचे होते, तर आम्ही पहिला त्याच स्टॉलवरती गेलो होतो. तर तुम्हाला मी आणि वेगवेगळे स्टॉल दाखवते. तर इथं खूप छान पद्धतीने मुले विकत बसले होते. हे लाडू आहेत, शाबूवडा सोमवारी भरवलं होतं त्यामुळे शाबूवडे पण भरपूर होते. बटाटा वडा होता. इथं असे चटण्या विकायला होत्या दहा रुपये पाकीट. धपाटे होते, लाडू होते, अशी भडंग होती. इथं पाणीपुरी आहे इथं विकायलाही. इथं गूळ ठेवला आहे विकायला. घरातून जे जे वस्तू त्यांना दिले होते तर ते ते विकत होते इथं. तर इथं भाजीपाला पण विकत बसले होते मुलं. हे असे दुकानातले खाऊ पण आणले होते विकायला. इथं सोलकढी पण आहे विकायला. इथं पौष्टिक लाडू ठेवलेत त्यांनी. लस्सी होती, नारळ ठेवले होते, वड्या होत्या. इथं आम्ही मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्याकडून अशा वेगवेगळे काही काही खाऊ घेतले होते. कोबीच्या वड्या होत्या, धपाटे दहा रुपये, अशी पावभाजी होती, वडापाव होता दहा रुपयाला, समोसा पण होता. त्यांच्या ह्याच्यानुसार त्यांनी खूप स्वस्तमध्ये विकत होते. खूप छान वाटलं बाजार बघून. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ होते, भाजीपाला.